नमस्कार शिक्षक बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही अपडेट्स आपण बघणार आहोत. बघा, तर शिक्षकांना आपली नोकरी गमवावी लागणार, राज्य शासनाच्या नव्या आदेशाने खळबळ. बघा, राज्य शासनाने जो नवा आदेश पारित केलेला आहे त्या नव्या आदेशानुसार शिक्षकांना आपली नोकरी सुद्धा गमवावी लागू शकते. तर काय आहे ही अपडेट्स, कशामुळे हा आदेश शासनाने पारित केलेला आहे आणि या पाठीमागचं नेमकं कारण आहे आणि कुठल्या शिक्षकांना आपली नोकरी गमवावी लागणार आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अद्यापपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या अपडेट्सला. बघा, राज्यातील शिक्षकांसाठी आणि विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शासनाकडून राज्यातील शिक्षकांसाठी नवीन नियमावली जाहीर करण्यात आली. बघा, राज्यातील शिक्षक बांधव जे आहेत आणि विद्यार्थी व त्यांचे पालक जे आहेत यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शासनाकडून राज्यातील शिक्षकांसाठी नवीन नियमावली ही जाहीर करण्यात आली आहे. मी आता तुम्हाला सांगितलं की शासनाने शिक्षकांसाठी एक नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. बघा, पुढे सांगतो तुम्हाला काय आहे ही नियमावली. विद्यार्थ्यांची शारीरिक आणि मानसिक आरोग्य जोपासण्याची ही नवीन नियमावली फारच महत्त्वाची समजली जात आहे. बघा, विद्यार्थी जे आहेत आपले शाळेतले विद्यार्थ्यांची शारीरिक आणि मानसिक आरोग्य जोपासण्याची नवीन नियमावली फारच महत्त्वाची समजली जात आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत राज्य सरकारने शाळांमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी कठोर व शिस्तबद्ध आचारसंहिता जारी केलेली आहे, जाहीर केलेली आहे. बघा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत, बघा विद्यार्थी जे आहेत त्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत राज्य सरकारने शाळांमधील शिक्षक आणि जे कर्मचारी आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी कठोर व शिस्तबद्ध आचारसंहिता जाहीर केली आहे. त्या शिक्षक व ते कर्मचारी यांच्यासाठी शासनाने कठोर व शिस्तबद्ध आचारसंहिता ही जाहीर केलेली आहे. नेमकी ही काय आहे आचारसंहिता आणि काय नियम आहे मी पुढे सांगणारच आहे. बघा, शाळेमध्ये विद्यार्थ्यांशी आदरपूर्वक संवाद साधणे. बघा, शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांसोबत आदरपूर्वक संवाद साधायचा आहे. त्यानंतर सौम्य भाषा वापरणे, त्यानंतर वेळेचे काटेकोर पालन आणि नियोजनबद्ध अध्यापन अनिवार्य करण्यात आले आहे. बघा, नियमावलीमध्ये काय आहे, शाळेमध्ये विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासोबत आदरपूर्वक संवाद साधणे, त्यानंतर सौम्य भाषा वापरणे, वेळेचे काटेकोर पालन आणि नियोजनबद्ध अध्यापन अनिवार्य करण्यात आले आहे. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित पायाभूत सुविधा, स्वच्छ पिण्याचे पाणी, पोषक आहार तसेच वेळेवर वैद्यकीय मदतीची व्यवस्था ठेवण्याचे निर्देश सरकारने दिले आहेत. बघा, जे विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित पायाभूत सुविधा, त्यानंतर स्वच्छ पिण्याचे पाणी, पोषक आहार तसेच वेळेवर वैद्यकीय मदत याची व्यवस्था ठेवण्याचे निर्देश हे सरकारनं या जीआर मधून दिलेले आहेत.
त्यानंतर पुढे बघूयात, शाळांच्या परिसरात गुंडगिरी, भेदभावपूर्ण वर्तन आणि मादक पदार्थांचे सेवन यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. बघा, शाळाचा परिसर जो आहे आपला, शाळाचा परिसरामध्ये गुंडगिरी, भेदभावपूर्ण वर्तन आणि मादक पदार्थाचं सेवन यावर संपूर्ण बंदी घालण्यात आली आहे. शाळामध्ये गुंडगिरी, भेदभावपूर्ण वर्तन आणि मादक पदार्थ यांच्या सेवनावर संपूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांशी अपरिहार्य कारणाशिवाय वैयक्तिक संदेश, चॅट किंवा सोशल मीडियाद्वारे संवाद साधण्यास कडक मनाई करण्यात आली आहे. बघा, विद्यार्थी जे आहेत शाळेतील, या विद्यार्थ्यांसोबत अपरिहार्य कारणांशिवाय वैयक्तिक संदेश किंवा चॅट, सोशल मीडियाद्वारे संवाद साधण्यास कडक मनाई शासनाने केलेली आहे. त्यानंतर बघा, पालक व संस्थेच्या सक्षम प्राधिकरणाची परवानगी नसताना विद्यार्थ्यांचे फोटो किंवा व्हिडिओ काढणे आणि त्यांचा वापर करण्यास बंदी घालण्यात आली आहे. बघा, पालक व संस्थेचा सक्षम प्राधिकरण जे असतं त्याची परवानगी जर नसेल तुमच्याकडं आणि तुम्ही जे फोटो किंवा व्हिडिओ त्याचे काढले, या व्हिडिओवर किंवा फोटोवर याचा वापर करण्यास शासनाने बंदी घातलेली आहे आणि ही जर तुम्ही केलं तर तुमच्यावर योग्य ती शासन कारवाई करणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक माहितीकडे संवेदनशीलतेने पाहावे आणि कमी गुणांमुळे विद्यार्थ्यांवर मानसिक ताण येणार नाही याची विशेष काळजी घ्यावी असेही स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक माहितीकडे संवेदनशीलतेने पाहायचं आहे आणि कमी गुणामुळे विद्यार्थ्यांवर मानसिक ताण येणार नाही, म्हणजे कमी गुण जर एखाद्या विद्यार्थ्याला आले तर त्याला मानसिक ताण येणार नाही याची काळजी ही शिक्षकांनी घ्यायची आहे, याची विशेष काळजी ही शिक्षकांना घ्यायची आहे असेही स्पष्ट करण्यात आलेलं आहे या जीआर मध्ये, या आदेशामध्ये. त्यानंतर बघा, कोणतीही तक्रार समोर आल्यास शाळा व्यवस्थापक आणि मुख्याध्यापकांनी तत्काळ लेखी नोंद करून प्राथमिक चौकशी सुरू करणे बंधनकारक असेल. बघा, कोणतीही तक्रार समोर जर आली तर शाळा व्यवस्थापक जे आहेत आणि मुख्याध्यापक जे आहेत त्यांनी तात्काळ लेखी नोंद करून प्राथमिक चौकशी सुरू करण्याचं हे करणं हे बंधनकारक असणार आहे. केवळ 2 दिवसात शिक्षण विभागाकडे सविस्तर अहवाल सादर करायचा आहे आणि ही जी चौकशी आहे प्राथमिक चौकशी, या प्राथमिक चौकशी करून या प्राथमिक चौकशीचा केवळ 2 दिवसाच्या आत शिक्षण विभागाकडे अहवाल, सविस्तर अहवाल हा सादर करायचा आहे शिक्षकांना, हे तुम्ही शिक्षक बांधवांनो लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, गंभीर स्वरूपाच्या प्रकरणात विशेषतः पॉक्सो कायदा किंवा बालन्याय अधिनियमांचे उल्लंघन आढळल्यास 24 तासांच्या आत पोलिसात तक्रार दाखल करावी. बघा, गंभीर स्वरूपाचं प्रकरण जर असेल किंवा पोक्सो कायदा किंवा बालन्याय अधिनियमांचे उल्लंघन केलेलं आढळलं तर 24 तासाच्या आतमध्ये पोलिसात तक्रार करायची आहे, असा सक्त आदेश सरकारने दिलेला आहे. बघा, गंभीर स्वरूपाचं जे प्रकरण असतं, हाणामारी, आता पुढे पॉक्सो सारखा कायदा किंवा बालन्याय अधिनियमांचे उल्लंघन हे जर आढळून आलं तुम्हाला तर 24 तासांच्या आतमध्ये पोलिसात तक्रार दाखल करायची आहे असा सक्त आदेश शासनाने दिलेला आहे. त्यानंतर बघा, यासोबतच घटनेशी संबंधित कागदपत्रे, सीसीटीव्ही फुटेज किंवा इतर पुराव्यांशी छेडछाड केल्यास अथवा गुन्हा लपविण्याचा प्रयत्न केल्यास मुख्याध्यापक, प्रशासकीय अधिकारी आणि व्यवस्थापनाविरुद्धही गुन्हा दाखल केला जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. बघा शिक्षक बांधवांनो, संबंधित कागदपत्रे, जी घटना जी घडलेली आहे, गंभीर स्वरूपाची जी घटना घडली त्या घटने संदर्भातील कागदपत्रे, CCTV footage किंवा इतर पुराव्यांची जी छेडछाड जर केली अथवा गुन्हा लपविण्याचा प्रयत्न केला तर मुख्याध्यापक, प्रशासकीय अधिकारी आणि व्यवस्थापनावरही गुन्हा दाखल होईल असा इशाराही देण्यात आलेला आहे या आदेशाद्वारे. त्यानंतर बघा, एकूणच विद्यार्थ्यांची सुरक्षितता, सन्मान आणि मानसिक आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी राज्य सरकारने उचललेले हे पाऊल महत्त्वपूर्ण ठरणार असून शाळांमध्ये अधिक शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरण निर्माण होण्यास मदत होणार असल्याचे शिक्षण क्षेत्रातून व्यक्त केले जात आहे. बघा, हा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे, आदेश जो काढलेला आहे, या आदेशाने विद्यार्थ्यांची सुरक्षितता, सन्मान आणि मानसिक आरोग्य जे असतं ते अबाधित ठेवण्यासाठी राज्य सरकारने हे उचललेलं महत्त्वपूर्ण पाऊल आहे आणि शाळांमध्ये अधिक शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरण निर्माण होण्यास यातून मदत होणार आहे असं शिक्षण क्षेत्रातून म्हणणं व्यक्त केलं जात आहे. बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला या नवीन आदेशाबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आणि सरकारी योजनांच्या अपडेट्ससाठी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.